शेगाव येथील आदर्श रिसॉर्टवर IPS Shrenik Lodha यांच्या पथकाची सर्वात मोठी जुगार धाड. 61 आरोपी ताब्यात, 62 लाखांचा मुद्देमाल जप्त. शेगाव शहर पोलिसांची निष्क्रियता चर्चेत. खामगाव रोडवरील आदर्श रिसॉर्ट येथे रात्री उशिरा टाकलेल्या जुगार धाडीत मोठा खुलासा झाला आहे. अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा खामगाव यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने ही धाड टाकत 61 आरोपींना ताब्यात घेतले, तर रिसॉर्ट मालक विलास प्रल्हाद घाटोळ, राहणार शेगाव, हा फरार झाला आहे. या धाडीतून तब्बल 62,02,640 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई 31 ऑक्टोबरच्या रात्री 11 वाजल्यापासून ते 1 नोव्हेंबरच्या पहाटे 4 वाजेपर्यंत सुरू होती. प्रकरणाची नोंद सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन रामदास पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय खामगाव यांच्या फिर्यादीवरून शेगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 580/2025 म्हणून करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळी केलेल्या पंचनाम्यात खालीलप्रमाणे मोठा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. रोख रक्कम 13,52,000, जुगारात वापरलेली रक्कम रुपये 4,00,320 रुपये, 52 मोबाईल फोन किंमत 2,08,000 रुपये, 4 चाकी 12 वाहने किंमत 41 लाख रुपये, 5 दुचाकी वाहने किंमत 1,25,000 रुपये, गाद्या, फायबर खुर्च्या, पत्त्यांचे पाकिट इत्यादी साहित्य किंमत 17,320 रुपये. एकूण जप्त मुद्देमाल रुपये 62,02,640 रुपये. हा जुगार प्रकरणात जळगाव, अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यातील अनेक मोठे जुगारी सहभागी होते. त्यांची नावे दुसऱ्या बातमीत घेतल्या जातील. दरम्यान, ही धाड शेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत टाकण्यात आली असली तरी ती थेट अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांच्या पथकाने केली. त्यामुळे आता स्थानिक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी नेमके काय करत होते, असा प्रश्न नागरिकांच्या चर्चेचा विषय बनला आहे. शेगाव शहरात अनेक दिवसापासून बेकायदेशीर जुगार सुरू असल्याच्या चर्चा होत होत्या. मात्र स्थानिक पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने नागरिकांमध्ये नाराजी होती. अखेर खामगाव येथून IPS Shrenik Lodha यांचे पथक दाखल झाल्यानंतर हा मोठा अड्डा उद्ध्वस्त झाला आहे आणि स्थानिक पोलिसांवर प्रश्नचिन्हे उभे राहिले. या प्रकरणाचा पुढील तपास PSI Baringe यांच्याकडे सोपवण्यात आला असून फरार आरोपी विलास घाटोळ यांचा शोध सुरू आहे. महाराष्ट्र न्यूज 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.